नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसांपासून एक व्हिडिओ बनवायचा होता या विषयावरती. आज म्हटलं चला, आज सकाळपासून एक दोन पेशंट झाले याच प्रॉब्लेमच्या निमित्ताने, त्यामुळे मध्ये थोडासा 10 मिनटं वेळ आहे, ब्रेक आहे, म्हणून मग हा व्हिडिओ बनवत आहे खास तुमच्यासाठी. जनरली मिड एजमध्ये किंवा कोणत्याही एजमध्ये जेव्हा मासिक पाळी येते, मासिक पाळी आल्यानंतर म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल एकदा तुमचं स्टार्ट झाल्यानंतर शक्यतो तर मॅक्झिमम लेडीज ह्या असतात 30-40 किंवा पिरियड येऊन 7-8 वर्ष वगैरे झाल्यानंतर त्यांना काही गोष्टी लक्षात येतात आणि त्या एजमधल्या स्त्रिया जास्त येतात ह्या प्रॉब्लेम्सला सामोरे जावं लागतं किंवा हा प्रॉब्लेम घेऊन येतात माझ्याकडे. ब्रेस्ट एंगॉर्जमेंट असं याला म्हणतात, म्हणजे की पिरियडच्या अगोदर 7-8 दिवस छातीचा भाग एकदम ताणल्यासारखा वाटतो आणि एनलार्जमेंट वाटते, तिथे गाठ असल्यासारखं वाटतं आणि दुखायला लागतं. बऱ्याच काही स्त्रियांमध्ये किंवा मोजक्या काही स्त्रियांमध्ये कधी कधी तिथून सिक्रेशन्स पण होतात, मिल्क सिक्रेशन किंवा पाणी पण येऊ शकतं तिथे. तर हे टोटली सगळ्यात अगोदर तर हे हॉर्मोनल बॅलन्समुळे, इम्बॅलन्सही म्हणता येत नाही, हॉर्मोन्सचे चेंजेसमुळे येतं हे. कारण पाळीच्या जनरली 14 ते 28च्या दिवसामध्ये प्रोजेस्ट्रॉन, इस्ट्रोजन हे हॉर्मोन वाढत असतात, यांची लेवल वाढत असते. जे इस्ट्रोजन आहे ते तिथल्या लॅक्टिफेरस डक्ट्स म्हणजे ज्या दुग्धनलिका असतात त्याला एनलार्ज करतात आणि जे प्रोजेस्टेरॉन आहे ते मिल्क सिक्रेशन करतात. म्हणजे मग या दोन जर हाय लेवल झाली या दोन हॉर्मोन्सची तर जो छातीचा भाग आहे, आपले ब्रेस्ट आहेत, हे ताणल्यासारखे किंवा आपल्याला तिथे गाठ असल्यासारखी जाणवते. आणि हे सायक्लिक असतं, दर पिरियडला असतं, ते प्रत्येक वेळेसच आपल्याला लक्षात येईल किंवा त्याची तेवढी इन्क्रीज लेवल नसेल तर ते लक्षात येत नाही. परंतु बरेचदा ते लक्षातही येतं, ज्यांना ते माहिती असतं किंवा ज्यांना हे होऊन जातं त्यांना फारसा त्याचा काही इश्यू होत नाही. पण बरेचदा काय होतं, ते पेन एवढं जास्त असतं की तिथं तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, मेडिसिन्स घेणं गरजेचं आहे किंवा लगेच सोनोग्राफी करणं गरजेचं आहे. तर जर तुम्हाला ती गाठ हाताला लागत असेल पिरियडच्या अगोदरच आणि नंतरही लागत असेल, ज्या नॉर्मल प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजनच्या वाढीमुळे ज्या गाठी येतात त्या पाळी येऊन गेल्यानंतर विरघळून जातात किंवा कमी होतात, म्हणजे त्यानंतर जाणवत नाही. हॉर्मोन्सची लेवल कमी झाल्यानंतर त्या गाठी पण आपल्याला हाताला जाणवत नाहीत किंवा छातीतही दुखायला लागत नाही. परंतु जर त्या पूर्ण पाळीमध्ये पण आहेत, नंतर पण आहेत, कंटिन्युअस त्या गाठी आहेत, तर मग आपल्याला आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. जर नॉर्मल असतील त्या सायक्लिक म्हणजे दर महिन्याला येणाऱ्या असतील पाळीच्या 14व्या 15व्या दिवसानंतर 8-10 दिवसांमध्ये, तर त्यासाठी विशिष्ट ट्रीटमेंटची अशी फारशी काही गरज भासत नाही शक्यतोवर. परंतु जर तुम्हाला अतित्रास होत असेल तर तुम्ही ॲलोपॅथी, आयुर्वेदिक दोन्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. जर सहनच होत नसेल त्रास, म्हणजे अक्षरशः कधी कधी काही पेशंट अशी कंप्लेंट करतात, कपडा पण लागू देत नाही आहे तिथे आणि एवढं पेन होतं, अशा वेळेस तुम्ही इमिजिएट सप्रेशनसाठी किंवा इमिजिएटली तुम्ही ते तुमचे चेंजेस कमी होण्यासाठी तुम्ही मेडिसिन्स घेऊ शकता. 24 ते 48 तासात ते दुखणं कमी होतं ॲलोपॅथीने. आयुर्वेदाने सुद्धा लवकर दुखणे कमी होतात, हे फार वेळ लागतो असं नाही. पण आयुर्वेद जर तुम्ही घेतलं विशिष्ट दिवसांकरता, 8 दिवस 15 दिवस, तर रिकरन्स होत नाही. म्हणजे एवढी प्रत्येकच वेळेस हॉर्मोनची लेवल वाढत नाही. रिकरन्स न झाल्यामुळे आपण सेफ राहतो आणि परत परत आपल्याला त्या गोष्टीला सामोरे जावं लागत नाही, दर महिन्यालाच एवढा त्रास होत नाही. जर वयाच्या 40शीनंतर किंवा 35शीनंतर ह्या गाठी जर अति कडक जाणवत असल्या, अतिप्रमाणात जाणवत असल्या, बरेचदा समजा तुम्ही पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या घेतल्या त्याच्यानंतरसुद्धा या गाठी जाणवतात, कारण मग ते एक हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन जातं तुमच्या शरीरामध्ये आणि मग ते बॅलन्स होण्यासाठी शरीराचा तो रिस्पॉन्स असतो. मग हा रिस्पॉन्स एक शरीर जे काही तुम्हाला प्रतिक्रिया देतं त्याच्यासाठीच्या ह्या गाठी असतात आणि ते 1-2 सायकल रेग्युलर झाल्यानंतर नॉर्मल होतं. परंतु जर तुम्ही अतिप्रमाणात पाळीच्या गोळ्या पाळी पुढे ढकलण्याच्या किंवा लवकर येण्यासाठी जर तुम्ही अतिप्रमाणात जर टॅबलेट्स ह्या घेत राहिलात तर ह्या पर्सिस्टंट म्हणजे नेहमी करता, ज्याला आपण फायब्रोॲडिनोमा यामध्ये त्याचं रूपांतर काही वेळेस होऊ शकतो. याला फायब्रोसिस्टिक जर नॉर्मल असतील तर याला फायब्रोसिस्टिक चेंजेस असं म्हणतात. परंतु जर हे अतिप्रमाणात अतिटणक किंवा जर नियमितपणे विशिष्ट एकाच आकारात असेल किंवा तो आकार वाढत असेल विशिष्ट ठिकाणी, तर मग आपण त्याला व्यवस्थित सोनोग्राफी, मॅमोग्राफी हे करायला सजेस्ट करतो. जनरली मी तर हेच सांगेल की जेव्हा तुम्ही 35शी ओलांडता किंवा 40+ तुम्ही होता तेव्हा वर्षातून एकदा ॲटलिस्ट तुमच्या बर्थडेला, तुमच्या ॲनिव्हर्सरीला किंवा वर्षातून एकदा का होईना तुमची तपासणी आवर्जून करून घेत जा. म्हणजे काय होईल, पुढे येणारे काही संकेत आपल्याला अगोदरच मिळतील आणि त्याच्यावरती आपल्याला उपाय शोधता येईल इनिशियल स्टेजमध्येच. तुम्ही तुमची हिस्ट्री बघा, तुम्ही तुमच्याकडून किती अबॉर्शन झालेले आहेत, तुम्ही हॉर्मोनल बॅलेन्सिंग इम्बॅलेन्सिंगच्या किती प्रमाणात टॅबलेट्स घेण्यात आलेल्या आहेत तुमच्याकडून, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुम्हाला थोडंसं नीट लक्ष देणं गरजेचं आहे. कारण बरेचदा डॉक्टरांना तुम्ही हे हिस्ट्री सांगत पण नाहीत की तुमचे किती अबॉर्शन झालेले आहेत किंवा तुम्ही किती पाळीच्या गोळ्या घेतलेल्या आहेत. परंतु हे तुम्ही स्पष्टपणे डॉक्टरांना सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून की डॉक्टर त्याच्यावरून अंदाज काढतील. बरेचदा काय होतं, अतिघाई होते, खूप जास्त दुखायला लागतं, लगेच तपासण्या केल्या जातात आणि त्याच्यामध्ये जरी ती फार हे नसेल, कॉम्प्लिकेटेड नसेल, तरीसुद्धा लगेच तुम्ही जर त्रास होतो आहे ना तुम्हाला, ठीक आहे, मग काढून टाका, रिमूव्ह करा. पण प्रत्येकच वेळेस तो फायब्रोॲडिनोमा मॅलिग्नंट म्हणजे धोक्याचा असेल असं काही नाही. बरेचदा तो नॉर्मलसुद्धा असू शकतो, तो विरघळून जातो आणि जर तुम्ही प्रॉपर तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतला तर 3 महिन्यामध्ये त्या व्यवस्थित तुमचे ब्रेस्ट होऊ शकतात. तुम्हाला प्रत्येकच वेळेस सर्जरीपर्यंत जाण्याची गरज नसते. परंतु जर त्याचा अतिप्रमाणात त्रास होत आहे, तुम्ही म्हणजे केव्हा पण मी आवर्जून हे सांगेल की केव्हा पण तुम्ही ओपिनियन घ्याल कुठल्याही सर्जरी करण्यासाठीचं, तर आवर्जून 2 ते 3 डॉक्टरांचं वेगवेगळं ओपिनियन घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे हा विचार करा, तुम्हाला किती त्रास आहे हा विचार करा आणि मगच ठरवा.
जर तुम्हाला हा त्रास असह्य वेदना होत असेल किंवा जर वाढतच असेल तर मात्र मग आपल्याला त्या पद्धतीचा वेगळा विचार करावा लागतो. त्यासाठीच्या तशा तपासण्या कराव्या लागतात. बरेचदा तपासण्यामधून सुद्धा आपल्याला कळायला लागतं की नेमकं ह्याचं स्वरूप कुठल्या पद्धतीचं आहे. परंतु याला दुर्लक्षित करून चालत नाही. जर सायक्लिक चेंजेसमुळे असेल तर ते तुम्हाला निदर्शनास येतं, स्वतःहून तुम्हाला ते कळतं. पण जर ते सायक्लिक म्हणजे दर महिन्याला जर होणारं नसेल तर मात्र मग आपल्याला त्याचा वेगळा विचार करावा लागतो. कारण समाजामध्ये बघता किंवा जे काही प्रमाण वाढत आहे कॅन्सरचं किंवा ब्रेस्ट कॅन्सरचं, तर हे प्रमाण कुठंतरी आपल्याला कंट्रोल करण्यासाठी याचा मूळ बेस कुठं येतो? आयुर्वेदिक म्हटल्यानंतर मी कारणांचा विचार तर आवर्जून करणार. याचा बेस कुठं येतो? तर गरज नसताना किंवा गरज असतानासुद्धा घेण्यात येणाऱ्या वेळी अवेळी घेण्यात येणाऱ्या पाळीच्या गोळ्या, हॉर्मोनल पिल्स, म्हणजे बळजबरी. समजा एखादा प्रवाह आहे आपल्या शरीरामध्ये, हॉर्मोन्स म्हणजे काय, हे सगळे प्रवाह आहेत. समजा एखाद्या नदीचा प्रवाह आहे, त्याला तुम्ही जर बळजबरी रोखलं तर तिथं काय होईल, ते साचेल, आजूबाजूला पसरेल. आणि जर तिथे चांगलं समजा एखाद्या नदी शेतीमध्ये आपण पाण्याचे पाट लावून दिलेले आहेत आणि तिथे जर समजा तुम्ही ते तुम्हाला समोरच्या झाडांना ते जाऊ द्यायचं नाही, बळजबरीपणे तुम्ही ते अडवलं मध्येच पाणी, तर काय होईल, अलीकडच्या प्रदेशातून ते इकडं तिकडं कुठंतरी घुसेल आणि इतर चांगल्या झाडांनासुद्धा ते बिनकामी करून टाकेल, अतिप्रवाह. किंवा मग त्या ठिकाणीसुद्धा ते गरज नसताना फ्लो त्याचा वाढेल आणि समोरचं किंवा समोरचा वनस्पतींना ते नुकसान करेल. किंवा तो त्याचा फोर्स जर इतका जास्त असेल तर तो खूप फोर्सफुली जाऊन तो समोरच्या वनस्पतींना नुकसान करेल समोरच्या वनस्पतींचं, किंवा जर तिथं फ्लो गेलाच नाही तर समोरच्या वनस्पती वाळून जातील. सगळ्या काही पॉसिबिलिटीज लक्षात आल्या तुमच्या. सेम वे जर तुम्ही शरीरामध्ये असं जबरदस्ती हे काही सिक्रिशन जर तुम्ही अडवत असाल, रोखत असाल, तर याचा परिणाम कुठंतरी तुमच्या हेल्थवर होणारच. मग हे सगळं कशाशी अवलंबून आहे? हे तुमच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवर अवलंबून आहे, हे तुमच्या थायरॉइड ग्लँडवर अवलंबून आहे, पिट्युटरी ग्लँडवर अवलंबून आहे. मग याचाच परिणाम काय होतो, थायरॉइडच्या लेवलमध्ये सुद्धा इम्बॅलेन्सिंग होण्यामध्ये होतो. तुमची थायरॉइडची लेवल यामुळे बिघडू शकते आणि त्याच्यामुळे तुमच्या थायरॉइडचा डोससुद्धा याच्यामुळे बदलू शकतो. पण आपण काय करतो, आपण दुर्लक्ष करतो. थायरॉइड हा सर्वस्वी मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, चय अपचय क्रियेचा हा डिसऑर्डर आहे. म्हणजे तुम्हाला जर पचनक्रिया तुमची नीट कार्य करत नसेल आणि तो लोड तुमच्या शरीराला सहन होत नसेल तर तुम्हाला वरतून सप्लिमेंट्स घ्यावे लागतात. पण ह्या सप्लिमेंट्स तुम्ही कायम घेणं किती योग्य आहे, तुम्ही हे पाहणंही गरजेचं आहे ना, की तुम्ही आता नॉर्मली तुमचं झालं का सगळं, तुम्ही पथ्य पाळताय का. असंच असतं पाळीचंही. जेव्हा दर महिन्याला हे चेंजेस होत राहतात तेव्हा ह्या चेंजेस होत आहेत तर मग तुम्हाला कुठेतरी ज्या तुमच्या हॉर्मोनल लेवल्स आहेत ह्या कुठेतरी तुम्हाला व्यवस्थित करणं, त्यांचं पाचन करणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीचंच आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट होते. जेव्हा तुम्हाला अशी लक्षणं दिसायला लागतात, पेन व्हायला लागतं. त्या पद्धतीनं तुमच्या आयुर्वेदिक अशी औषधी तुम्हाला देण्यात येतात जेणेकरून की तिथला जो साचलेला साठा आहे तो निवळेल, ते बॅलन्स होईल. हे बॅलन्स झाल्यामुळे तुम्ही जो पुन्हा आहार जो घ्याल, कारण हे बघा, लहान बाळाला जेव्हा आई दूध पाजते तेव्हा काय म्हणतो आपण, दूध भरपूर खा म्हणजे बाळाला दूध येईल. मग अशाच वेळेस जर आणि दूध हे सुद्धा हॉर्मोनल लेवल वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करतं. इस्ट्रोजन हे दुधामुळे खूप वाढतं. मग जर तुम्ही अशा वेळेस जर दुधाचं प्रमाण अतिप्रमाणात तुम्ही जर सेवन केलं तर तुम्हाला तिथे त्या जागेवरती अजून ठणक आणि त्रास तर वाढेलच ना. मग या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला करणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या आईला जर बाळाला दूध पाजायचं सोडायचं असेल तर त्यासाठीही तुम्ही मेडिसिन्स किती घेता, हॉर्मोनल बळजबरी घेऊन किती स्टॉप करता तुमचं मिल्क सिक्रिशन आणि मिल्क इजेक्शन, त्यापेक्षा तुम्ही ते व्यवस्थित त्याचे काही विशिष्ट तुमच्या डॉक्टरांनी सांगितलेल्या पद्धती अवलंबून ते कसं स्टॉप करता हे जास्त गरजेचं आहे. बळजबरी थोपवून थांबवणं आणि त्याचा विशिष्ट औषधींचा आणि जीवनशैलीचा वापर करून ते बॅलन्स करणं हा याच्यामध्ये फरक आहे. जर तुम्ही व्यवस्थित जीवनशैली फॉलो करून किंवा योग्य तो आहार घेऊन जर तुम्ही ते बॅलन्स केलं तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल आणि पुढे रिकरन्स होणार नाही. रिकरन्स होणार नाही म्हणून तुम्हाला दर महिन्याचा हा त्रास होणार नाही. आणि तुम्हाला हिस्ट्रीमध्ये बरेचदा सांगतात मला मग मागे पण झालं होतं, मग ती गाठ होती, म्हणजे जरी ती साधी गाठ असली तरी तुमचा जर त्याच्याकडे बघण्याचा ॲप्रोच जर निगेटिव्ह असेल तर त्या गाठीचं स्वरूपही बदलू शकतं. हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे, ती गाठ साधी ठेवायची की त्याला कॉम्प्लिकेटेड करायचं. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. त्या सर्व ताईंना, काकूंना, आपल्या आईंना हे सांगा आवर्जून की हे नॉर्मल आहे, परंतु जर ह्याचा विशिष्ट पद्धतीने जर वेगवेगळ्या पद्धतीने त्रास होत असेल तर नक्कीच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद.